2 दिवसापूर्वी राज्य सरकारने मुस्लिम समाजाला दिलेले 5% शैक्षणिक व इतर आरक्षण अचानक रद्द केल्याचा जीआर काढण्यात आला. तो जीआर काढण्यामागे काय उद्देश आहे? स्वर्गीय अजितदादाच्या अपघाती निधनानंतर ज्या अल्पसंख्याक दर्जा देण्याच्या शाळेचा जो निर्णय आहे, त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यावर कार्यवाही झाली, हा भाग चौकशीचा असू शकतो. मात्र अचानक मुस्लिम समाजाचं जाहीर केलेलं मात्र न मिळालेलं आरक्षण अचानक रद्द केल्यानंतर राज्यातील या समाजातून ज्या प्रतिक्रिया यायला हव्या होत्या त्या मात्र कुठेही प्रतिक्रिया आलेली दिसत नाही. मराठा आरक्षणाचे आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीनं सत्ताधाऱ्यांशी संघर्ष करत आंदोलनाच्या माध्यमातून हस्तगत केलं व जो संघर्ष केला, त्या संघर्षाचा आदर्श राज्यातील तमाम मुस्लिम समाजाने घेतला व त्या पद्धतीने तो आदर्श घेऊन समोर ठेवून जर पुढची वाटचाल केली तर भविष्यात जेव्हा केव्हा आरक्षणासाठी लढा उभारायचा असेल तर तो आदर्श या समाजातील ज्यांना कोणाला असे वाटते की समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे, जेव्हा लढा उभारायचा असेल तेव्हा मनोज जरांगे पाटील यांचा आदर्श घेऊन जर संघर्ष केला तर आरक्षण मिळणे म्हणजे दुरापस्त नाही, मिळू शकते. मात्र संघर्ष करायची मानसिकता समाजात असली पाहिजे. समाजाने या पद्धतीने अलीकडे समाजामध्ये शिक्षणाचे प्रमाण जरी वाढले असले तरी संघर्ष करण्याची जी मानसिकता आहे ती अद्याप कुठेही पाहावयास मिळत नाही. कालचा जो जीआर राज्य शासनाने काढला, या राज्य शासनाच्या जीआरचा साधा निषेधसुद्धा राज्यातून कुठेही पाहावयास मिळाला नाही. हे कशाचे द्योतक आहे असाही प्रश्न कोणालाही पडू शकतो. मुस्लिम समाजातील जे सुशिक्षित समाजसेवक आहेत, जे सामाजिक काम करतात, त्यांनी सुद्धा साधा या निर्णयाचा निषेध केला नाही. यामुळे संघर्षाची मानसिकता आहे की नाही असाच जणू प्रत्येकाला प्रश्न पडतोय. आता मुस्लिम समाजातील जे विचारवंत आहेत त्यांना ठरवायचे की आपण या संदर्भात नेमकी काय भूमिका घ्यायची.